कुर्ला पश्चिम येथील CST मार्गावर ऑटोमोबाईल्सच्या सुट्या भागांचा साठा असलेल्या गाळ्याला आग लागल्याची घटना रविवारी मध्यरात्री घडली आहे. कुर्ला पश्चिम येथील CST मार्गावर ऑटोमोबाईल्सच्या सुट्या भागांचा साठा असलेल्या गाळ्याला आग लागल्याची घटना रविवारी मध्यरात्री घडली आहे आणि रात्रभर ही आग विझवण्याचे प्रयत्न सुरू होते. मात्र पहाटे ही आग आणखीनच भडकल्याने आजूबाजूचे 20 गाळे देखील या आगीत जळून खाक झाले. या आगीत कोणतीही जीवितहानी झालेली नाहीये, मात्र कोणीही जखमी देखील झालेलं नाहीये. मात्र मोठ्या प्रमाणावरती वित्तहानी झालेली आहे. कुर्ला पश्चिम येथील CST मार्गावर ऑटोमोबाईल्सच्या सुट्या भागांचा साठा असलेल्या गाळ्याला आग लागल्याची घटना रविवारी मध्यरात्री घडली आहे. कुर्ला पश्चिम CST road Kapadia नगर येथील गुरुद्वारा परिसरात वाहनांचे सुटे भाग, टायर, विद्युत वाहिन्या, विद्युत उपकरणे, भंगार सामान आणि इतर साहित्य इत्यादींचा साठा असलेल्या अंदाजे 3000 चौरस फूट क्षेत्रफळाचे बैठे एक मजली गाळे आहेत आणि याच गाळ्यांपैकी एका गाळ्यात मध्यरात्री 2:30 वाजताच्या सुमारास आग लागल्याची घटना घडली. मात्र या घटनेत कोणतीही जीवितहानी झालेली नाहीये.